पुणे शहरातील खडकी भागात सुरू असलेल्या एका हाय-प्रोफाईल रेव्ह पार्टीचा पोलिसांनी पर्दाफाश केलाय. या कारवाईत राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते आणि आमदार एकनाथ खडसे यांचे जावई देखील या पार्टीत सामील असल्याने त्यांना देखील अटक करण्यात आली. मिळालेल्या माहितीनुसार डॉक्टर प्रांजल खेवलकर यांना पोलिसांनी ताब्यात घेतले. या अटकेमुळे राजकीय वर्तुळात चांगलीच खळबळ उडाली. हाऊस पार्टीच्या नावाखाली सुरू असलेल्या पार्टीवर गुन्हे शाखेने छापा टाकला आणि या कारवाईत पोलिसांनी मोठ्या प्रमाणात अंमली पदार्थ, त्याचप्रमाणे दारू आणि हुक्का जप्त केला असून दोन महिला आणि पाच पुरुषांना अटक केली. डॉक्टर प्रांजल खेवलकर हे राष्ट्रवादीच्या नेत्या रोहिणी खडसे यांचे पती आहेत. त्यांनाही पोलिसांनी ताब्यात घेतल्यामुळे या प्रकरणाची आता जोरदार चर्चा सुरू झाली. ताब्यात घेतलेल्या सर्व आरोपींची वैद्यकीय तपासणी देखील करण्यात आली असून या पार्टीत त्यांची नेमकी भूमिका काय होती याचा तपास पोलीस करत आहेत. डॉक्टर प्रांजल खेवलकर यांनी अंमली पदार्थाचे सेवन केले होते की नाही याबद्दल अधिक माहिती समोर आलेली नाही. परंतु पोलिसांना खराडीतील एका उच्चभ्रू सोसायटीमध्ये रेव्ह पार्टी सुरू असल्याची गुप्त माहिती मिळाली होती. या माहितीच्या आधारे पोलिसांनी मध्यरात्री छापा टाकला. त्यावेळी घटनास्थळावरून एकूण सात जणांना ताब्यात घेतले. त्यात दोन महिलांचा देखील समावेश आहे.